कर्जत मतदारसंघात जोरदार हवा महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांनी केलेले आहे. तसेच ग्रामीण भागातून ते शहरापासून ते माथेरानपर्यंत त्यांनी दौरा करून जोरदार शक्ती प्रदर्शन ठाकरे गटाच्या वतीने करण्यात आलं आहे. तसेच कर्जत मतदारसंघात जोरदार चर्चा त्यांच्या नावाचीही सध्या सुरू आहे. कर्जत मतदारसंघाच्या दौऱ्याच्या वेळेला संजोग वाघेरे पाटील यांनी जोरदार हल्ला खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांच्यावर विकासाच्या मुद्द्यावर लगावलेला दिसून येत आहे. त्यामुळे मावळच्या आप्पांना जोरदार हैराण करण्याचे काम ठाकरे गटाचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांनी केलेले दिसून येत आहे. ब्युरो रिपोर्ट, aajchiudyog nagri.
aajchiudyog nagri न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.